रडू लागतो बलमा हताश हा
इथे ना मला मग तुला काय मुवमेंट करता येते का बघ गुडघ्यावर वगैरे येतात का त्याला सांत्वन करण्यासाठी ते बघ जरा थोडं काय मुवमेंट वेगळा करतात का बघा
वागले असतील असं का वागले असतील का वागले असतील का वागले असतील वाघमारे
हा चा
ओके चलो टेक करूया चलो
हा. हे मी ते येड्यासारखा झोन इथं कंटिन्यू करतो आणि लास्टला फक्त परत इमोशनल होतो
हां चालेल
हम्म सत्या सत्या सत्या
आणि मग रडतो कसं जसं वाटेल तसं.
हा चल रेडी रेडी सत्या भावा तुला नेहमी असं नडताना बघितलंय रडताना कधी आयुष्यात पहिल्यांदा बघते लय वाईट वाटतंय सत्या असं हरून नाही चालायचं सत्या आपल्याला अरे तू वाघ आहे सत्या असा हरून नाही चालायचं सत्या
हे ना
माझं लगेच
जिंकून तरी काय करू मग जिंकून तरी काय करू
जाय सत्याच्या वाक्यानंतर
अरे मग जिंकून तरी काय करू आज वाघमारे नाहीत माझ्या बरोबर माझ्या आयुष्यात नाही त्या.
वाघ तर नाहीत माझ्या आयुष्यात त्यांना जिंकायचं होतं. त्यांना जिंकायचं होतं पण हरलो या प्रेमाच्या खेळात
त्यांना त्यांना जिंकायचं होतं मला. पण प्रेमाच्या खेळात आणलो मी मला
बरमा सावरतो ती मुलं सत्याला बोलणं ऐकतात आता पहिला बोल.
ते ऐकलं तुम्ही आता हे ऍडिशन घ्यायचं इथं काय काय नाही ऍडिशन घ्या काय
हा आता परत नाही रे राहू शकत मी त्यांच्याशिवाय जीव गुंतलाय माझा त्यांच्यात
हा म्हणजे हे सगळं हा अरे
हां
लागिरं झालंय त्यांचं सगळं म्हणणं
जीव गुंतला लागेल झाला बाजिंद झाला अरे
वाजिब झालं
बाजीनं झालं
सॉरी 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 अरे सॉरी सॉरी जुळली गाठ कर तू बघ चालू आहे तिकडे जुळली गाठ नवीन शो येणार आहे.
झीच्या नका घेऊ रे संच्या घ्या
बघा आपला शो
हा आणि मग तेवढ्या तेवढं तुम्ही आला तुम्ही बघितलं तिकडून हा ए हे बघ इकडे एक नवीन देवदास आला हे वाक्य तिकडे गेलं चला जरा गंमत घेऊ त्याची हा बोल
मुलगा एक म्हणला ह्यो तर देवदास झाला हम्म.
इ- इ- इकडे एक नवीन देवदास आलाय हाय
हा हा हा
इकडे बघ इकडे एक नवीन देव- देवदास एक आलाय बघ
हा
हा.
ए जी कोण असेल का नाही ते चांगला चुना लावून गेलाय वाटतं याला रडतोय बघ कसा यो
हम्म. कसा हा, कसा रडतोय विचार कसा रडतोय
कसा
कसं रडतोय रे
<laughs> असा कर तू रडून दाखव हे सारखं गेली ना सोडून मला असं घे.
रड रडण्याची
हसतोय का रडतोय तेच कळलं.
हा हा ठीक आहे हम्म घे परत
पुढं ए ग बसता का
परत मुलगा ए का बसा
हम्म
ए का बसता का प्रेमात घाया झालेला वाघ आहे त्यो लय डेंजर असतोय
हा प्रेमात गाया झाला वाघ आहे ते डेंजरस हो
हा आणि बघ काय? वाघ इथं रडत बसलाय आणि ती पोरगी तिकडे चार चावे घेऊन फिरत असेल
अरे बाबा नो ए मी सांगतो तेवढा ऐका जरा इथनं तुम्ही निघा आता हा? निघाच तुम्ही इथनं त्याची जर सनकली की नाही जाग्यावर राहणार नाही तुम्ही कोण
ए कोणाला सांगा लागलाय काय करणार आहे हा?
कोणाला अरे कोणाला कोणाला सांगणार चिंपाट
अरे एक पोरगी सांभाळता येत नाही याला आणि ह्यो काय आमची उकाडणार आहे ही बोलते आपल्याला
हे चिंपाट हा. हे चिंपाट काय करणार आहे हा ते बघतोय बघ
अरे बाबा नो ए
अरे खरोखर वाटतं ते अरे खरोखर असलं करत नाही ना तुम्ही अ, अरे लगा खरोखर नाही
मला पण फील व्हायला लागला बरोबर पिऊन नाही ना.
अरे मी ते सांगत होतो खरा खांबा द्या जरा अजून ऍडिशनल चांगलं झालं असतं
आवाज जोरात झालं.
एक सिगरेट विगरेट द्या म्हणजे कसं आपलं मस्त
हा.
अरे, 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 इकडे.
हा
आईच्या गावात झाला कार्यक्रम
कोण तोडवला
पाय का जाणवून दिला का तिला
तुडवला
माझा पाय असं मी कंटिन्यू ठेवलाय.
आईच्या गावात
आणि असं दाबला खाली बघ
मग तू का पाय घातला
आलं का बाहेर आलं का
अरे टसटसतंय रे
असेल?
तस तसलं घेऊ नका ते पाय दिलं काय झालं बघ सिस्टीम.
त्याचं
बाहेर आलं.
ते पुवाला वाटत
ऐ ग.
पाय जपत होतो पाय देऊ नको दिलाच पाय
मी कंटिन्यू पाय असा ठेवलाय.
हे टिश्यू घेते ना मला
ए टिश्यू दे रे बाबा.
ए आजा. नाही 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 त्या मुलीचं आहे ना मुलीचं त्या मुलीचं ना अर्ध वाक्य याला घेऊ देत.
ह्यो पुण्यातला आलाय मार खाय हा हा
कोणतं
काय
कारण याला जास्त लागेल
हा
आता ना त्याचे ना वाक्य काय अं, हेव हेव आणि वाघ अं, हेव
तुम्ही फक्त देऊ नका.
हा ते
हा शिव्या फक्त
थोडीशी लाईटली चिंपट
नाही ना चिंपट आहे काय
चिंपड घे
आय वगैरे नाही
हा
नाही चिंपड घे की.
चिंपाट चालेल
हा हा चिंपट नाहीतर चिरकुट चिरकुट म्हण.
आणि मी शेवट काय करतो हे माराय जाताना आता निघाला ना
नाही चिंपट बरं वाटतंय.
चिंपट चिंपट
भोगा आता कर्माची
चिंपाट चांगला गावठी
चिंपट चांगलं
फळं म्हणतो
शब्द
हा
हा
मग ह्यो मारायला बादा बादा माराय म्हणून म्हणतो शेवट मी अडवाय जातो नाहीतर हे मला तुडवणार पाय मा.
पण ते शे- ते
राहुलला बी काहीतरी
मी काय
शेवटचं
जरा का बाबा
करतो जेने ते बोलला त्यालाच धरतो
वाक्य ते राहू दे ते
कुठलं?
त्याला
हा इथं रडत असला आणि ती
हा बाकीच्यांना पण
पाडतो आणि त्याला मारत बसतो.
छावी तिकडे चार छावी फिरवत असेल ते शेवटचं वाक्य राहू दे कारण त्या वाक्यावर तो चिडणार आहे.
म्हण काय अशी पिलेली आहेत त्यामुळे काही धड ऐका हे पिलेला आहात तुम्ही त्यामुळे तुम्हाला.